आज नंदुरबार येथे ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेला महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला सुरुवात करीत आम्ही सर्व महाविकास आघाडी सोबतच आहोत असे यातून स्पष्ट झाले. सदर पत्रकार परिषदेला प्रास्ताविक ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी करत
आम्ही सगळे कसे एकत्र आहोत, आमची आघाडी कशी व्यवस्थित आहे, इंडिया हा जो ग्रुप आहे, इंडिया ग्रुपचा इथे फार मी उल्लेख करणार आहे, परंतु महाविकास आघाडी जी आमची आहे ती सगळे आम्ही एकत्र आहोत हे दाखवण्यासाठीच ही पत्रकार परिषद आहे.
पुढील पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर आमदार कुणाल पाटील यांनी दिले.
ते कायदेमंडळ आहे, कायदे बनवणारं या देशामध्ये कोणते कायदे असले पाहिजे. या ठिकाणी प्रतिभाताईंनी सांगितलं की अनेक कायदे जे आदिवासींच्या हिताचे झाले पाहिजे होते, जे होऊ शकले नाही, त्याच्यावर तुमच्या खासदाराने आवाज उठवला नाही. म्हणून आमच्या लक्षामध्ये आलं की ह्या मतदारसंघाला डॉक्टरची नाही तर वकिलाची गरज आहे आणि त्यामुळे मग वकील कुठे आम्हाला चांगला भेटतो का, आणि त्याच्यात तर LLM झालेला एवढा उच्च शिक्षित वकील, त्यामुळे असा वकील आम्हाला मिळाला. अत्यंत तरुण चेहरा आणि ज्याच्यामध्ये फार मोठी राजकीय पार्श्वभूमी ज्याच्या मागे आहे, एक सेवेचा इतिहास, ज्याला सेवेची परंपरा आहे, असा एक वकील चेहरा मिळाला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या वकील आणि डॉक्टरच्या लढाईमध्ये आमचा वकील हा 100% बाजी मारणार. तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार बदलण्याची पाळी ही भारतीय जनता पक्षावरती आलेली आहे. मला तर असं वाटतं की ही नामुष्की नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा येऊ शकते. त्यामुळे सक्षम उमेदवार आमच्यासमोर आहे हे आम्हाला मान्यच नाही. त्यामुळे असा उमेदवार आमच्यासमोर आहे की ज्याला बदलण्याकरता त्यांच्याच पक्षामध्ये फार मोठी चढाओढ लागलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की Gowal Padvi ज्याच्या पाठीमागे एक फार मोठा कर्तृत्वाचा वारसा आहे आणि जो एक वकील आहे ज्याच्या मागे एक फार मोठा अभ्यासाची परंपरा आहे, तो आमचा सक्षम उमेदवार आहे आणि हा उमेदवार आमचा निवडणार आहे.
अनेक प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये नवापूरमधून सर्वात जास्त मतं मिळवून देण्याची जबाबदारी नवापूरचे आमदार शिरीष नाईक यांनी ग्वाही दिली आहे. तर पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीची व इंडिया आघाडीच्या माध्यमातून पुढे काय वाटचाल असेल, सामान्य नागरिकांसाठी तसेच तमाम जनतेसाठी काय अजेंडा आहे, ही माहिती श्रीमती प्रतिभाताई शिंदे यांनी व्यक्त केली.
25 वर्ष ज्यांच्या घरामध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या निर्मितीनंतर सत्ता होती, ते असताना सुद्धा जेव्हा जेव्हा 10 वर्षामध्ये खासदारांना नंदुरबारबद्दल बोलायची संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषण, रस्ते याचे प्रश्न मांडले. आणि म्हणून या जिल्ह्यातला आदिवासी, या जिल्ह्यातला बहुजन युवक इथल्या खासदारांना प्रश्न विचारणार आहे, बोला हिनाताई बोला, याचं उत्तर काय? अशा पद्धतीचा सामान्य लोकांच्या मध्ये या पद्धतीची चर्चा, या पद्धतीची घोषणा आहे. ॲडव्होकेट Gowal Padvi हे जे आमचे उमेदवार आहेत यांना ज्या पद्धतीचं समर्थन मिळतंय त्याचे प्रमुख कारण आहेत, ज्या दिवशी मणिपूर जळत होतं आणि मणिपूरच्या संदर्भामध्ये या देशातले सर्व विरोधी पक्ष अविश्वासाचा ठराव आणून पंतप्रधानांशी तुम्ही संसदेमध्ये या आणि चर्चा करा असं जेव्हा म्हणत होते, त्यावेळेस या लोकसभा मतदारसंघातलं प्रतिनिधित्व करणाऱ्या 63% आदिवासींचं नेतृत्व करणाऱ्या नेत्या ह्या जेव्हा बोलायला उभ्या राहिल्यात तेव्हा त्यांनी मणिपूरच्या बद्दल एक शब्दानही खंत व्यक्त केली नाही. आणि त्याच वेळेस त्यांनी मणिपूरमध्ये जी बाई नग्न करून फिरवली गेली ती नुसती आदिवासीच नव्हती, आदिवासी होती, महिला होती आणि कारगिल युद्धामधल्या सैनिकाची पत्नी सुद्धा होती. असं असताना सुद्धा एक शब्द बोलल्या नाहीत. याचा राग या देशातल्या मणिबेलीपासून तर पार साक्री तालुक्यातल्या शेवटच्या गावापर्यंत आणि शिरपूरच्या गावापासून तर नवापूरच्या शेवटच्या गावापर्यंत हा संताप लोकांच्या मनामध्ये आहे. ज्या दिवशी हे केंद्रातलं सरकार वन अधिकार कायद्याला आणि पेसा कायद्याला हरताळ फाजत होतं, त्याचे जे काही नियम आहेत ते कमजोर करत होतं, तेव्हा नंदुरबारच्या खासदार एका शब्दानं सुद्धा तुम्ही वन हक्क कायदा जर पातळ केला आणि तुम्ही या वन हक्क कायद्याला जर नख लावलं तर नंदुरबार जिल्ह्यातला आदिवासी हा ताट मानेनं जगू शकत नाही, पेसा कायद्याला हात लावला तर जगू शकत नाही, याच्याबद्दल एका शब्दानं सुद्धा बोलल्या नाहीत. आणि म्हणून ॲडव्होकेट Gowal Padvi हे यांनी LLM केलेलं आहे, ते संविधानाच्या विषय घेऊन त्यांनी LLM केलेला आहे. आणि हे संविधान या देशामधला हेगडे नावाचा खासदार जेव्हा संसदेमध्ये म्हणतो की संविधान बदलण्यासाठी आम्हाला 400 पारचं पाहिजे, आणि त्यावेळेस सुद्धा या जिल्ह्यातल्या खासदार बोलत नसतील तर मग या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसांनी, मतदारांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. इथल्या शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. कारण आतापर्यंत केळी असेल, मिरची असेल, पपई असेल याचा उद्योग उभा राहिला नाही. इथे अर्थव्यवस्था गेल्या 10 वर्षामध्ये ॲस्पिरेशन जिल्हा आहे, पण या ॲस्पिरेशन जिल्ह्यामध्ये 110 ॲस्पिरेशन जिल्हे आहेत, त्यातल्या नंदुरबार जिल्ह्याला, एकट्या जिल्ह्याला दोन माझगाव डॉक आणि BPCL या दोन कंपन्यांचा CSR दिला जातो, परंतु तरीही इथल्या आदिवासींचं स्थलांतर, इथल्या गरिबांचं कुपोषण, इथल्या महिलांचं ॲनेमिक संपलेलं नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी ज्यांच्या हातामध्ये 25 वर्षाची सत्ता आहे त्यांची आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट Gowal Padvi हे आघाडीचे उमेदवार प्रचंड मताने जिंकतील हा आम्हाला विश्वास आहे, कारण आमच्याबरोबर शरद पवार साहेबांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी पार्टी आहे, आमच्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांच्याकडे महाराष्ट्र वाचवण्याचा इतिहास आहे त्यांची शिवसेना आहे. आमच्याकडे आज जेलमध्ये जाऊ पण शरण जाणार नाहीत असं सांगणाऱ्या केजरीवालांची आम आदमी पार्टी आहे. आमच्याबरोबर CPI CPMचे सर्व साथी आहेत आणि त्याचबरोबर सर्व आदिवासी संघटनांचे नेते जे म्हणतात की आदिवासींना वनवासी म्हणणारे आम्हाला चालणार नाहीत असं म्हणणाऱ्या संघटना आमच्याबरोबर आहेत आणि शेतकरी संघटनाही आमच्याबरोबर आहेत आणि म्हणून आमचा विजय नक्की आहे, हेच मी या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छिते.
तदनंतर आभार प्रदर्शन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तथा शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी केले. यावेळी पत्रकार बांधवांसह राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news bureau, Nandurbar.